10 मेला आम्ही उजनी धरणावरून पाणी सोडणार Solapur शहरासाठी. Solapur शहरमध्ये 20 ते 21 मेपर्यंत तो पाणी पोहोचेल ना. आणि जे रस्त्यामध्ये सगळे बंधारे आहेत, उचेठाण, पंढरपूर, गुरसाळे, उचेठाण हे सगळे आम्ही भरत जाऊ. तसेच तुमचे जे आम्ही पाणी सोडतो, तुमचा हा म्हणणं बरोबर आहे की आम्ही 5 TMC सोडतो आणि तिथे 1 TMC जवळपास पोहोचतो. पण काय आहे की रस्त्यामध्ये तुमच्या पंढरपूर बंधारे आहे, गुरसाळे बंधारे आहे, हे दोघे बंधारेवर तुमच्या पंढरपूर, सांगोला आणि शिरभावीचे 81 गावचे पाणी पुरवठा चालते. तसेच त्यानंतर तुमच्या उचेठाण बंधारे आहे, त्यावर तुमच्या मंगळवेढा सिटी आणि मंगळवेढ्याचे जवळपास 13-15 गावचे पाणी पुरवठा चालते. तसेच लहान लहान, हे तर मी मोठे बंधारेबद्दल तुम्हाला सांगतो, लहान लहान बरेच बंधारे आहेत आणि तलाव आहे जे आम्ही भरून जातो, त्यामुळे पण सुद्धा पूर्ण पाणी इथे पोहोचणार नाही. आणि ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. आणि जे तुमच्या जे बाष्पीभवनाने जे वाया जात आहे ना, त्याबद्दल व्हेरी फ्रँकली त्याबद्दल आम्ही काय करू शकत, बरोबर. तुमचा जे दुसरा प्रश्न आहे की आमचे मतलब रेकॉर्ड नसते की किती पाणी गेला नाही गेला, ते आमच्याकडे रेकॉर्ड असते ना, त्यावरच आम्ही निर्णय घेतो की 10 महिला सोडायचे की 15 महिला सोडायचे की 20 महिला सोडायचे, बरोबर. तो वो रेकॉर्ड आमच्याकडे असते हा ना. पण जे तुमचं म्हणणं आहे तो बरोबर आहे की एकदम सायंटिफिक कॅल्क्युलेशन नसते हा ना. क्योंकि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही इव्हॅपोरेशन बाष्पीभवनाचे ग्राफ बघितला तो जर 40 डिग्री टेम्परेचर आहे तर वेगळे रेटने ते बाष्पीभवन होणार, आज ते 40 झाला तर ते वेगळे रेटाने होणार, थोडा वादळ वादळ झाला तर कमी होणार. तर that is very dynamic तो हे असते. जेव्हा आम्हाला पण असंच वाटत होता, जेव्हा आम्ही ते बारकाईने पाहिलं तर आम्हाला कळलं की नाही, दिस is not एवढे सिम्पल नाही आहे की मतलब एवढा पाणी सोडला कुठे गेला काय गेला. तर त्यासाठी आमचे हे आहे. पण आता जे आम्ही पाणी सोडलं आहे ते 1.5-2 महिनेपर्यंत चालणार. आणि मी अगोदर पण सांगितलं होतं की यावेळी एल निनोच्या शक्यता आहे. एल निनो म्हणजे मान्सून तुमचा वीक असणार, पण तो आता ला निनामध्ये कन्वर्ट झाला आहे आणि यावेळी जे पाऊस आहे ते चांगला होणार आणि थोडा अगोदर लवकर होणार हा ना. तर ते आता पाणीचा प्रश्न आता येणार नाही. डिस्ट्रीब्युशन सिस्टम जे Solapur म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे आहे ते हजारो किलोमीटरच्या पाईपलाईन आहे, प्रत्येकमध्ये कुठे लिकेज, कुठे काय कुठे काय आहे हा ना. So it is not easy की पूर्ण तुम्ही मेंटेन करून एक मतलब 100 लिटर पाणी आलं तर 100चे 100 लिटर घरीमध्ये चाललं, ते मतलब तो अवघड असते ॲक्च्युली. पण तरी सुद्धा आतापर्यंत 5 दिवसाआड पाणी सुरू आहे. हे कुठे 15 मेला 20 मे पर्यंत जे पाणी पोहोचेल ना ते तुमच्या जून एंड पर्यंत जाईल आणि तोपर्यंत तुमचे पाऊस येईल ना हा ना. तर हेच आहे, लोकांना त्रास आहे, त्याबद्दल माझी हे नाही की लोकांना त्रास होत नाही, पण त्याचे नियोजन आम्ही केलं आहे हा ना.
आलं नाही तर
नाही, तो हे जे मी तुम्हाला सांगतो ना की 30 जून पर्यंत पाणी आहे, आमच्याकडे त्यापेक्षा जास्त दिवससाठी पाणी आहे, पण तो मी तुम्हाला सांगणार नाही, कारण लोक सोडणार की आता लोक सोडून द्या, ठीक आहे. आता 2000 वर्षपासून तुम्ही डेटा बघा उजनीचा हा ना, आजच्या दिवशी -44 -45% आहे. 2004 मध्ये मतलब 20 वर्ष अगोदर, 20 वर्ष आधी एवढा कमी पाणी होता 6 मेच्या वेळी. 20 साल में सबसे खराब ड्राउट आया है, बरोबर.
तेच वर्ष तुमच्या निवडणूक पण आला, हा ना. पण मला माहीत आहे की लोकांना त्रास झाला आहे, पण आम्ही आमच्या प्रायोरिटी काय असला पाहिजे? पिण्याचे पाणी असलं पाहिजे की शेतीचे पाणी असलं पाहिजे? पिण्याचे पाणी असलं पाहिजे. त्यामुळे आम्ही जे वीज कट केला होता, आता तुमच्या 2 तास केला, हे केला, पंढरपूर गुरसाडेमध्ये आम्ही कट केला, जवळगावमध्ये कट केला, बोरीमध्ये पूर्णपणे कट केला, आष्टीमध्ये आता एक दिवसाआड 2 तास वीज सुरू आहे. तो हे सगळे प्लॅनिंग करूनच तशा परिस्थिती आहे की आता पाणी आहे, असं नाही आहे की पाणी संपला नाही आहे. तुमचे मोहोड सिटीसाठी तुमच्या कुठला बॅरेज होता तो? घाटणे बॅरेजवरून कोडेगाव बंधारेमध्ये पाणी सोडला. तर प्रत्येक जे आम्ही गोष्टी, प्रत्येक जे नियोजन करतो ना, त्यामध्ये खूप आम्हाला एफर्ट टाकावे लागते. जेव्हा आम्ही असं समजा की आष्टीमध्ये जे आम्ही वीज बंद केला आहे, एक दिवसाआड 2 तास वीज देत आहोत, तिथे जे मोठे पंप आहे ते सीज केलं आहे, त्यामध्ये खूप एफर्ट लागते. असं नाही आहे की तिथून विरोध नाही होता ना, पण आमच्या प्रायोरिटी तोच आहे की पिण्याचे पाणी शिल्लक असलं पाहिजे. यामुळे आता पंढरपूरमध्ये, गुरसाडेमध्ये, आष्टीमध्ये, उचेठाणमध्ये प्रत्येक जागा पिण्याचे पाणी आहे. असं नाही की पिण्याचे पाणी संपलं आहे. जिथे संपलं आहे आमच्याकडे जवळपास 130 टँकर सुरू आहे, प्रत्येकचे फीडिंग पॉईंट कार्यान्वित आहे. ते जेऊरच्या फीडिंग पॉईंट आम्ही दुरुस्ती करून इलेक्ट्रिफिकेशन करून दिला. आता बरेच फीडिंग पॉईंट आम्ही कार्यान्वित केलं आहे. पिण्याचे पाणी आहे, असं नाही आहे की पिण्याचे पाणी संपलं आहे, टँकरवर सुरू आहे, पण टँकरमध्ये फीडिंग पॉईंट तर सुरू आहे. टँकरसाठी जे फीडिंग पॉईंट आहे एकूण किती? 127-28च्या जवळपास आहे. प्रत्येक दिवस ते वाढते, 127-28 आहे. अच्छा, दुसरा तुमच्या जे आहे ना की शेतीच्या जे पाणी असते ना, त्याच्या रिझर्वेशन फरवरीपर्यंत असते, 8 माही असते तो. फरवरीच्या नंतर मार्च एप्रिलमध्ये शेतीसाठी पाणी देण्याची तरतूद नाही आहे. तरी सुद्धा आम्हाला माहीत आहे की शेतकऱ्यांनी केळी वेळी हे सगळे ऊस लावले आहे, तर त्यामुळे आम्ही 2 तास, 4 तास, 6 तास वीज अलाव केलं आहे. ॲक्च्युली आम्हाला नाही अलाव केला पाहिजे, लेकिन उसमें बहुत ज़्यादा नुकसान होता है, इसलिए हम फिर भी अलाउ कर रहे हैं कि ठीक है, थोड़े आप थोड़ा सा ये ले लो, है ना.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.